भोकरखेड ते रिसोड रस्त्याला काटेरी झुडपांचा पाश. रिसोड प्रतिनिधी नारायण अरू पाटील. रिसोड तालुक्यातील भोकरखेडा ते रायतारवाडी रस्त्यावर काटेरी झुडपांनी वेळ घातला असून त्यामुळे वाहन चालकांना रस्त्याचे चालताना डोळ्याला काटेरी झुडपांचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कायमचे डोळ्यामुळे अंधत्व येऊ तो अपंग होऊ शकतो. याबाबत संबंधित विभागाने दखल घ्यावी अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी केली आहे. तर दररोज इजा करणाऱ्या वाहन चालकांना आपल्या वाहनांचे पडदे काटेरी झुडपामुळे फाटत असून त्यांचे आर्थिक नुकसान होत असून गाडींचीही शान जात आहे. त्यामुळे आर्थिक उदंड वाहन चालकांना सोसावा लागत आहे. वाहन चालकांना चालताना समोरून रस्त्याचे कोणते वाहन येत आहे हे कळायला मार्ग नसते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घेऊन तात्काळ रस्त्याच्या कडेला असलेली सर्व काटेरी झुडपे काढून टाकून रस्त्याला मोकळा श्वास मिळेल व प्रवाशांनाही दिलासा मिळेल व वाहनाच्या लोकांना आर्थिक भुर्दंड पडणार नाही, याबाबतची काळजी घेणे गरजेचे आहे. इंडियन न्यूज चोवीस साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील.